जे काय समोर अगर तुमचे लईच 5,000मध्ये अटकलं आपल्याला, तर मालकला बोलून चालून आपण थोडंफार 5,000साठी करू शकतो. पण मी जे ऑफर देऊ राहिलो आणि फायनल रेट देऊ राहिलो, हे फायनल आहे.
4-5 हजार रुपये. अच्छा, बरोबर.
आता 2023, 22-23ची गाडी आहे संदीप भाऊ. हे 1.7 आहे, मोठी पिकअप. हां, 9 फीट बॉडीवाली गाडी आहे. याची ऑफर ठेवलेली आहे संदीप भाऊ आपण 9,40,000. ही गाडी द्यायची आपल्याला 8,75,000मध्ये फायनल.
8,75,000.
8,75,000मध्ये एकदम फायनल द्यायची आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी काही जास्त चाललेली नाही, 88,000 गाडी चाललेली आहे फक्त. आता त्याचे ना पन्ने पण फाटलेले नाही संदीप भाऊ.
नवीच गाडी.
नवीच गाडी आहे, अनटच गाडी एकदम.
काय राहील तिथं? फायनल सांगितलं?
हा, फायनल सांगितले ना, 8,75,000.
फायनल.
फायनल, एकदम फायनल. नेक्स्ट गाडी आहे संदीप भाऊ, मोठा दोस्त. हे मोठा दोस्त, हे अशोक लेलंड मोठा दोस्त आहे, सगळ्यात मोठा.
काय सांगता?
याच्या अगोदर नाही दाखवलं काय?
हां,
हां, हे दुसरं आहे. हे 2023चं आहे, MH 20 Sandeep भाऊ हे.
लोकल पासिंग.
हां, लोकल पासिंग आहे. तर याची ऑफर ठेवलेली आहे संदीप भाऊ आपण 8.5 लाख रुपये. 8.5 लाख रुपये ऑफर ठेवलेली आहे. हे आपल्याला 7,60,000मध्ये एकदम फायनल द्यायचं आहे.
7 लाख फायनल.
60,000. एकदम फायनल.
त्याच्यात काही कमी होणार?
काहीच कमी नाही होणार याच्यामध्ये.
भाऊ, याचे ऑनर वगैरे कळलं का?
फर्स्ट ओनरमध्ये संदीप भाऊ.
पेपर?
पेपर वगैरे सगळेच ओके याचे.
आणि असं काही आहेच नाही तुमच्याकडे भांडा की बाबा पेपर नाही तर तुम्ही गाडी विकू राहिले. सगळं सगळं क्लिअर आहे एकदम.
सगळं पेपर क्लिअर राहते संदीप भाऊ. अशी विदाऊट पेपरची गाडीच नाही आपल्यापाशी आणि ती गाडी पण नाही घेत आपण इथं.
सगळ्या गाडीचे. जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
काय कारण आपल्यापाशी ना ऑल महाराष्ट्र लोक राहतं.
बरोबर भाऊ.
हां, विदाऊट पेपरची ते दाखवायची ही गाडी आहे, तुम्ही टोकन देऊन जा आणि आम्ही करून घेतो, ते चुते महाराज धंदेच नाही आपल्यापाशी.
बरोबर भाऊ.
सगळे पेपर आपल्यापाशी राहते. तर लगेच कोणाला RC लागते, NOC लागते, सगळं जागेवर आहे आपल्यापाशी.
जबरदस्त, जबरदस्त. भाऊ, परत आपल्या व्ह्युअरसाठी एक म्हणजे त्याचा नवीन जे कोणी आहे त्याला असं वाटतं की बाबा लोन वगैरे तर होतं यांच्याकडं, पण काय कागदपत्र लागतं हे त्यांना कळत नाही, तर सांगा बरं का एकदा.
लोनसाठी संदीप भाऊ कसं राहतं, आता सिव्हिल आहे ना एकदम स्ट्रॉंग पाहिजे. स्ट्रॉंग म्हणजे असं पाहिजे की काही लोक काय करतं संदीप भाऊ, मोबाईल घेऊन टाकते.
हां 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 10-15 हजार.
त्याच्यामध्ये काय करतात ते 2-4 हजारसाठी ना 10 हजारसाठी ते हप्ते नाही भरत.
अरे
मग ते हप्ते नाही भरले तर मग पुढचा माणूस काय म्हणतो, हे 2,000 रुपये नाही भरू शकत, मग पुढचं हे 8-10 हजार रुपये हप्ता कुठून भरणार आहे?
बरोबर.
तर याच्यासाठी लोन नाही होणार आहे. तर आपल्याला असं स्ट्रॉंग पाहिजे सिव्हिल का ज्याने काय भरलं उचलेलंच नाही त्याच्या नावावर आणि काय भरलेलं नाही असं पाहिजे आपल्याला, का त्याचा सिव्हिल स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग आहे.
हां, तर लोनसाठी आपल्याला काय पाहिजे, घरचं लाईट बिल, टॅक्स पावती, त्याचे 5 चेक, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि त्याचा सिव्हिल क्लिअर पाहिजे, तर आपण लोन मारून देऊ शकतो त्याला. आणि लायसनचं असं आहे, लायसन राहिलं तर चांगलं आहे, नाही राहिलं तर चांगलं आहे, आपण करून देऊ शकतो.
काय सांगता मग?
तर हे 2022ची 4 बोल्टी संदीप भाऊ, अशोक लेलंड, हे 2022ची आहे. याची 7.5 लाख रुपये ऑफर आहे. तर हे आपल्याला 7 लाख रुपयेमध्ये फायनल द्यायची आहे.
7 लाख फायनल.
7 लाख फायनल आहे याचे.
ऑफर किती दिलं होता?
7.5 लाख रुपये. हिच्यापेक्षा मोठी आहे संदीप भाऊ, अशोक लेलंड 2023ची, 5 बोल्टी आहे. गाडी फर्स्ट ओनर आहे, गाडी अनटच आहे, गाडी काही जास्त चाललेली नाही आहे, नवीन बॉडी आहे. याचा ऑफर ठेवलेला आहे आपण संदीप भाऊ 8.5 लाख रुपये. याच्यामध्ये कमी जास्त होणार आहे, निगोशिएबल आहे.
अच्छा,
हां, जे काय समोरामोर याचं होणार आहे.
गाडी नंबर काय आहे?
MH 23 आहे नाही?
MH 23 18 6.
हां, 8 5186 ना.
हा हा अच्छा, 5186.
हां,
भाऊ, तिला समोरामोर जे होईल ते होईल इथं.
2023ची ती. हां, जे समोरामोर होईन याचे कारण चारी टायर बटन आहे, या समोरामोर करून घेऊ. मालकनं काही डिटेल फायनल दिली नाही त्याची, जे काय बोलून आपण करून घेऊ समोरामोर.
ओके भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी संदीप भाऊ 2021ची, 2021ची आहे, लोकल पासिंग आहे. गाडीची बॉडी वगैरे सगळं छान आहे. याची ऑफर 7 लाख रुपये.
7 लाख.
7 लाख रुपये ऑफर आहे. 6,60,000मध्ये फायनल द्यायची.
6,60,000 फायनल.
6,60,000 फायनल. नेक्स्ट गाडी संदीप भाऊ 2022ची.
2000 भाऊ.
2022ची आहे. गाडीची बॉडी नवीन बनलेली संदीप भाऊ. मागचे टायर बटन आहे, पुढचे 50% आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. ह्या गाडीची किंमत आहे 7.5 लाख रुपये. हे 7 लाख रुपयेमध्ये फायनल द्यायची.
7 लाख रुपये फायनल.
हां, 7 लाख रुपये फायनल द्यायची आहे. याच्यामध्ये 10-5 हजार रुपये इकडं तिकडं आपण करू शकतो, पण 7 लाख रुपये फायनल म्हणतो मालक, पण 10-5 हजारची गुंजाईश करू शकतो आपण.
अच्छा. हो.